ठिकाणी ऑल आउट करण्याचा प्रयत्न आहे शिवपार्वती स्पोर्ट्स संघाचा, परंतु रुची स्पोर्ट्स संघ अगदी कमबॅक केला या संघाने. दोन सुपर टॅकल केले आणि या ठिकाणी आपण पाहतोय तर सातत्याने गुणसंख्येवरती आघाडीवरती.
2 वाजता 3 वाजता उठले.
सामना संपायला शेवटची 3 मिनिटे. स्कोर कार्ड 26 गुणांवरती रुची स्पोर्ट्स तर 19 या गुणसंख्येवरती शिवपार्वती स्पोर्ट्स संघ आहे. तर अजून एका गुणाची कमाई आहे. विपुल सुर्वेचा झंझावात खेळ मैदानाच्या आतमध्ये.
हाताने केलेली परवडली. हाताने
जर मी ते देतो ना कशा.
उजव्या हाताने केलेली परवडते, स्टिकने तो हलतो अजून.
हा, पण ते बोलून आवाज नाही
चला या ठिकाणी पुन्हा एकदा सुपर टॅकल सिच्युएशन ऑन आहे, परंतु यावेळेस 3 खेळाडूंचा डिफेन्स आहे. सिद्धू कामेरकर पुन्हा एकदा सज्ज झालाय. यावेळेस मात्र पुन्हा एकदा सुपर टॅकल मैदानाच्या आतमध्ये सक्सेसफुल होण्याच्या दिशेने सक्सेसफुल होईल. 2 गुणाशी पुन्हा एकदा कमाई होते. रुची स्पोर्ट्स संघ या ठिकाणी मात्र दर्जेदार परफॉर्मन्स करतोय. यावेळेस मात्र तेजस या खेळाडूंना सुरेख परफॉर्मन्स केलाय रुची स्पोर्ट्स संघासाठी. सुपर टॅकलला सुरुवात केली आणि त्यानंतर मात्र पुन्हा एकदा 2 गुणाशी कमाई.
होय.
29 गुणांवरती रुची स्पोर्ट्स आणि 19 या गुणसंख्येवरती शिवपार्वती स्पोर्ट्सचा संघ जाऊन पोहोचतोय.
ऐकत पण असेल काय बोलते.
ते हलते.
अगदी आपण पाहतोय रुची स्पोर्ट्स संघाचे संघ मालक या ठिकाणी अनुपस्थित आहेत, परंतु अगदी विजयाच्या दिशेने वाटचाल चालू आहे. लगेच संघ मालकांना कॉल देखील गेलाय. सामना संपला, शेवटची 2 मिनिटे आहेत.
बेड रेसवर आहेत ते सांगा. नाही, बेड रेसवर आहे साहिल सांग.
थोडेसे रुची स्पोर्ट्स संघाचे संघ मालक श्री रुपेश यंत्रे सर थोडेसे आजारी आहेत. डॉक्टरांनी बेड रेस्ट सांगितलंय, त्यामुळे यंदाच्या शिमगा उत्सवाला देखील अनुपस्थित होते आणि या स्पर्धेला देखील अनुपस्थित आहेत. परंतु या संपूर्ण स्पर्धेवरती खूप मोठ्या प्रमाणावरती प्रेम राहिलंय रुपेश येंद्रे सरांचं आणि त्याच प्रेमापोटी यंदाच्या हंगामामध्ये देखील अनुपस्थित असताना देखील त्यांचा संघ आज या ठिकाणी त्यांचा खेळ सादर करतोय आणि अगदी चांगल्या दर्जाचा खेळ आहे. विपुल सुर्वेवरती अगदी टीम सिलेक्शन झाल्याच्या नंतर पूर्णपणे जबाबदारी दिली गेली आणि आज मात्र त्या जबाबदारीवरती अतिशय सुरेखरित्या या ठिकाणी मात्र खरा देखील उतरलाय आणि रुची स्पोर्ट्स संघाला संभवता लीग स्टेज मधला पहिला विजयाच्या दिशेने नेण्याचा प्रयत्न आहे. सामना संपायला शेवटचं मिनिट. या ठिकाणी स्कोर कार्ड ऐकूया. 30-31 या गुणसंख्येवरती रुची स्पोर्ट्स तर 19 या गुणसंख्येवरती शिवपार्वती स्पोर्ट्स हा संघ पाहायला मिळतोय. उद्या पुन्हा एकदा सायंकाळी ठीक 7 वाजता या संपूर्ण स्पर्धेला सुरुवात केली जाईल. क्रीडा रसिको, आपली उपस्थिती उद्या देखील आम्हाला प्रार्थनीय आहे.
चांगली टीम आहे.
या ठिकाणी स्कोर कार्ड पुन्हा एकदा 35 या गुणसंख्येवरती रुची स्पोर्ट्स, तर 19 या गुणसंख्येवरती शिवपार्वती स्पोर्ट्स हा संघ पाहायला मिळतोय. उद्याच्या सायंकाळच्या सत्रातील पहिला सामना रुची स्पोर्ट्स आणि त्यांच्या विरोधामध्ये अन्वय फायटर्स असा खेळला जाईल.
एकच जिंकलाय तो.
या ठिकाणी मॅच फिनिश होते. रुची स्पोर्ट्स या संघाने या ठिकाणी पहिला विजय नोंदवलाय, तर शिवपार्वती स्पोर्ट्स संघाच्या वाट्याला पुन्हा एकदा पराभव येतोय. दोन्ही संघांना खूप उद्याच्या दिवशीसाठी शुभेच्छा असतील, परंतु आजच्या दिवसातील सर्व सामने या ठिकाणी संपत आहेत.
रुपेश येत्रे, रुपेश येत्रे.
भेटूया पुन्हा एकदा उद्याच्या सायंकाळच्या सत्रामध्ये, परंतु तोपर्यंत आता थांबूया. धन्यवाद.
ए रुपेश येत्रेला काहीतरी सांग. मारली तुमच्या म्हणण्याप्रमाणे मारली. उद्या पार्टी.
धन्यवाद. या लाडघर प्रीमियर लीग 2025च्या दुसऱ्या दिवसाची सांगता झालेली आहे.
समाप्ती आहे काय? धन्यवाद. थांबवू काय मी?
उद्या सामने ठीक सायंकाळी 7 वाजता ग्रुपच्या
हा चला बाय बाय.
साखळी फेरीत प्रत्येक संघाचा शेवटचा सामना हा उद्या होईल आणि त्यानंतर परवाच्या उपांत्य फेरीचे आणि अंतिम फेरीचे सामने आपल्याला पाहायला मिळतील.
तर बाय बाय. उद्या आता लाईव्ह येणार आहे तेव्हा नक्की बघा लाडघरचा छावा यूट्यूब चॅनलवर.
आजच्या दिवशी सुद्धा ज्या ज्या क्रीडा प्रेक्षकांनी इथे उपस्थिती लावून आम्हाला बहुबल असं पाठिंबा दिला त्या सर्व प्रेक्षकांचे आभार, सर्व संघमालकांचे सुद्धा आभार.
चला बाय बाय. लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करायला विसरू नका.
क्रीडा समितीच्या सर्व सदस्यांना विनंती आहे, कृपया आपण व्यासपीठाजवळच थांबायचंय.
आम्ही आमचं नाव नाही घेतलं.
येणार येतो.
कधी? किती तिसरा दिवस झाले आज.
उद्याच्या
हा
आज 2 दिवस झाले.
तयारीसाठी कृपया आपण सर्वांनी इथंच थांबायचंय.
कस?
धन्यवाद.